केल्याने होत आहे रे, पण आधी केलेची पाहिजे. विषय अर्थातच विद्यापीठातला रेंगाळलेला हत्ती तलाव प्रकल्प. संबंधिताशी केलेले फोन, न घडलेली बोलणी, न झालेले संवाद, न घडलेल्या भेटी यातून आलेली उद्विग्नता आणि त्यातून तरुण भारतला तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेला एक स्वच्छ रिपोर्ट. तदनंतर पुण्यातल्या समस्त सकाळ, लोकसत्ता, मटा आदी वृत्तपत्रांनी केलेल्या फीचर न्यूज या सर्वाचा एकत्रित परिणाम प्रोजेक्ट मार्गी लागला. It is really commendable and happy going.